Ambernath नगरपालिका हद्दीतील कल्याण badlapur राज्य महामार्गावर काही वर्षांपूर्वी रस्त्याच्या कडेला असलेल्या व्यापारी गाड्यांवर कारवाई करण्यात आली. मात्र ही कारवाई खाजगी विकासकांना फायदा पोहोचवण्यासाठी करण्यात आल्याचा आरोप व्यापारी संघटनेनं केला आहे. एवढंच नव्हे तर रस्त्याच्या कडेला असलेली व्यापाऱ्यांची जागा त्यांना परत द्यावी यासाठी व्यापारी संघटनेनं उपोषण सुरू केलंय. कल्याण badlapur राज्य महामार्गामध्ये जे व्यापारी गाळे बाधित होत होते त्यांच्यावर पालिका प्रशासनानं कारवाई केली होती. रस्त्याची कामं पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जागा ही व्यापाऱ्यांनी परत मिळावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून लढा सुरू केला होता. एवढंच नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वेप्रमाणे रस्त्याचं बांधकाम झाल्यानंतर उरलेली जागा ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यातील असल्याचा दावा व्यापाऱ्यांनी केला असून त्याच जागेवर पूर्वीपासून व्यापारी आपला व्यवसाय करीत होते. रस्त्याच्या कामासाठी व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांचा बळी दिला. मात्र आता रस्त्याचं काम पूर्ण झाल्यामुळे शिल्लक जागेवर व्यापारी गाळे उभारण्यासाठी पालिकेनं संघटनेला सहकार्य करावं अशी मागणी लावून धरली आहे. एवढंच नव्हे तर याच रस्त्यावर विमको नाका परिसरात एका खासगी विकासकानं रस्त्याच्या कडेला थेट पत्र्याची संरक्षक भिंत उभारल्यानं वाढीव जागा बांधकाम विकासक आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप व्यापारी संघटनेनं केला आहे. ज्या जागेवर अनेक वर्षांपासून व्यापाऱ्यांनी व्यापार केला ती जागा त्यांना परत मिळावी यासाठी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष खानजी धल यांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू करण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात पालिका प्रशासनाची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर व्यापाऱ्यांना गाळे उभारण्याची परवानगी पालिका कशी देणार असा प्रश्न उपस्थित करत हात झटकण्याचा प्रयत्न केला गेलाय.
व्यापारी संगठना की ओर से आज Ambernath के हमारे सभी लोग यहाँ पर बैठे हो, जो है साकड़ी उपोषण पे हम लोग बैठे हैं। हम लोगों के लिए मुख्यमंत्री खासदार श्रीकांत शिंदे, तुम्हारे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, इन लोगों ने अच्छा सहकार्य किया है और पीडब्ल्यूडी ने भी अच्छा सहकार्य करके इसका सर्वे रिपोर्ट किया है सरकारी, उसमें निकला है कि कुछ लोगों ने अवैध कब्जा किया है। खास करके यहाँ पर विमको नाका पे एक बिल्डर है जिसने हमारी जगह पे जो है पतरा मार दिया है, तो ये सब हटना चाहिए। और भी बहुत सारी जगह है, हम लोग जो बैठे हैं इसके पीछे वाला भी जगह है, तो यह हमारी बहुत सारी जगह है। इसमें हमारे दुकानदार जो एक हज़ार दुकानों को दो हज़ार में तो, तोड़ा गया था। अच्छा, पीडब्ल्यूडी ने आदेश भी दिया है, कल खासदार साहब ने भी मुख्य अधिकारी को फोन करके बोला है कि ये तोड़ो करके, लेकिन वो तोड़ने में आनाकानी इसलिए कर रहे हैं कि उनका कहना है कि पीडब्ल्यूडी का जगह है। पीडब्ल्यूडी ने इनको तोड़ने का आदेश भी दिया है, फिर नगर पालिका हमारे लिए क्यों आनाकानी कर रहे हैं, क्यों मुख्य अधिकारी जो है हमारे जो है लिए न्याय क्यों नहीं कर रहे? तो हमारे मांग है कि इसको तोड़ा जाए और जल्द से जल्द हमको न्याय दिलाए।
क्योंकि।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.